Big boss season 5चा जो सीझन चालू आहे ना, एकदम धमाकेदार, एकदम धमाल चालू आहे. यामध्ये टीम ए आणि टीम बी यामध्ये जे डिवायडेशन झालेलं आहे, तर टीम बीला गेमच खेळता येईन झाला आहे. कारण टीम बीला जर प्रॉपर पद्धतीने गेम खेळता आलं तर फेअर, अनफेअर, चांगलं वाईट अजून काही कळीन झालं आहे. त्याच्यामुळे खूप मोठे चुकीचे डिसिजन्स टीम बीकडून होत आहेत आणि टीम एमध्ये असे लोकं भरलेले आहेत की जे फेअर तर खेळत आहेत, पण ज्यावेळेस त्यांचे टीम्सचे मेंबर चेंज होतात त्यावेळेस त्याच लोकांना टार्गेट करून पर्सनली खेळायचं असतो ना, त्या टीमलाच हरवून टाकत आहेत. काय आहे आपण त्याच्यावरती चर्चा करूया. मित्रांनो, बिग बॉस सीझन 5मध्ये टॉप 16 कंटेस्टंट ज्यावेळेस पार्टिसिपेट केलं होतं त्यामध्ये आहे निक्की तांबोळी, त्यानंतर जान्हवी किल्लेकर, त्याचबरोबर अनेक जे छोटे पुढारी म्हणून आपण म्हणतो त्याला घनश्याम दरोडे म्हणा किंवा सूरज म्हणा, वैभव, अरबाज आणि वर्षा उसगावकर, त्याचबरोबर धनंजय DP दादा आणि पॅडी दादा, त्यानंतर निखिल, त्यानंतर असे बरेच कंटेस्टंट ॲड झालेले आहेत. आणि त्याच्यामधले जे कंटेस्टंटची जी सुरुवातीला ज्यावेळेस पहिल्यापासून ज्यावेळेस बिग बॉस सुरू झाला ना तेव्हापासून आत्तापर्यंत एकदाही ज्या अनेक कंटेस्टंट आहेत ना त्या कंटेस्टंटला माहीतच नाही आहे की गेम कसं खेळायचं आहे. पण काही कंटेस्टंट आहेत ना ऑलरेडी स्टडी करून आलेले आहेत. ऑलरेडी स्टडी केलेत म्हणजे काय केलेत की ऑलरेडी त्यांना माहिती आहे की आपण बिग बॉस कसं खेळायचं. आता त्यामध्ये काही हिंदी बिग बॉसमध्ये काम केलेले कंटेस्टंट आहेत ज्यामध्ये जे जास्तीत जास्त वीकली पेमेंट घेतात, जास्त पब्लिसिटी आहे त्यांची, त्यामध्ये आहे निकी तांबोळी. आणि निकी तांबोळी सगळ्यांची विलन आहे, म्हणजेच आपल्या प्रेक्षकांची सुद्धा, कारण ती खूपच आरडाओरड करते, अनफेअर गेम खेळते वगैरे वगैरे. पण खरं सांगू का, जर ती तशी गेम खेळत नसेल, ती थोडीच असं बोलते की मी हे गेम खेळते पण तुम्ही मला का नाही भिडत, भिडा ना मला, माझ्यामध्ये जी पॉवर आहे ते मी दाखवेल. पण बी टीममध्ये ना तिथे फक्त फेअर गेम खेळायचं चालू आहे. एवढं जर फेअर खेळत बसलात ना आयुष्यात कधीच तुम्ही मग गेममध्ये कॅप्टन्सी नाही मिळणार तुम्हाला, ना तुम्ही गेममध्ये सक्सेस होणार, कधीच नाही होणार. ही गोष्ट कधीही लक्षात ठेवा. फक्त कॅप्टन्सी, नॉमिनेशन टास्क, गेम, सगळे गेम्स टीम एने जिंकत आहेत. आता आपला उद्याचा जो गेम आहे ना त्यामध्ये सूरजनी खूप राडा घालणार आहे. बरं, सूरजनी राडा घालणार आहे म्हणजे काय की आता कॅप्टन्सीची जी थर्ड वीकची जी कॅप्टन्सी, सेकंड कॅप्टन्सीचं जे टास्क आलेलं आहे तो टास्क पण एकदम सुंदर टास्क आहे. आणि त्या टास्कमध्ये टीम बीला हे निवडण्यात आलं होतं की टीम एमधले कोणते कोणते कंटेस्टंट टॉप लेवलला कॅप्टन होण्याच्या पात्रता आहे ते तुम्हाला निवडायचं आहे, फक्त निवडायचं आहे. त्याच्यानंतर आम्ही पुढे काय करायचं बिग बॉसचा निर्णय. पण त्यामधलं सुद्धा जे डिसिजनच आहेत ना ते टीम बीनी चुकवलं. त्याच्या अगोदरसुद्धा जे कॅप्टन्सी पदापासून आपल्याला बाहेर काढायचे अनेक असे कंटेस्टंट बाहेर काढण्यासाठी सुद्धा त्यांनी वैभवचं किंवा एलिनाचं नाव घेऊ शकले असते. आता हा वैभव तर काही फेअर गेम खेळत नाही आहे हे प्रत्येकाला माहिती आहे आणि आता त्याची काही धुलाई होणारच आहे या आठवड्याच्या एंडिंग्सला. पण आत्ता उद्याच्या कॅप्टन्सीमध्ये काय फरक पडणार आहे हे आपण उद्याच बघूया, कारण उद्या सूरज आपला भिडणार आहे आणि सूरजला फक्त कंटेस्टंटच्या एकदम खालच्या लेवलला दिलेलं आहे. मित्रांनो, कोणाचीही लायकी म्हणा किंवा कोणाचंही जे आपण त्याच्याकडे बघण्याचा जो दृष्टिकोन आहे ना त्या दृष्टिकोनातून माणूस कसा नसतो. आज सूरज गरीब आहे, आज तुम्ही कॅप्टन्सी त्याला द्यायला पाहिजे, आज त्याच्या टॉप लेवलला नेऊन ठेवा ना तुम्ही, कॅप्टन्सी मिळो न मिळो. आणि कोण तुम्ही ठरवणार आहे की कॅप्टन्सी तो लायकीचा नाही आहे म्हणून. तर टीम बीचं खूप म्हणजे खूप चुकलेलं आहे आजच्या ह्या टास्कमध्ये, कारण या टास्कमध्ये त्यांना एक आव्हान होता, त्यांच्याकडे एक हे होता. बघा, टीम बीमध्ये काही झालं तरी टीम बीमध्ये इरिना आणि वैभव यांचं मत जर नाही घेतलं तरी पण 7 कंटेस्टंट होते, त्याच्यापैकी 5 कंटेस्टंट 100% डिसिजन घेऊ शकले असते. जर मत त्यांचं जास्त झालं असतं तर जे डिसिजन घेणार आहे त्या डिसिजननुसार चाललं असतं, यांचं दोघांचं मत घ्यायचं गरजच नसली असती. ही गोष्ट कधी लक्षात ठेवा. या व्यतिरिक्तसुद्धा कॅप्टन्सीमधून जे 3 उमेदवार बाहेर काढायचे होते त्यावेळेससुद्धा यांनी फेअर गेमच खेळलं. चला, फेअर गेम मी मानू शकतो, कारण हे गेम फेअर खेळतात, टीम ए फेअर गेम खेळत नाही आहे, हे सुद्धा बरोबर आहे. पण तरीसुद्धा तुम्ही जर माणसं ओळखत नसाल ना तर मात्र तुम्ही मागे पडणार. आणि आज सूरज जिथे टॉपला पाहिजे होता तिथे आज टॉपला न देता तुम्ही खालच्या देऊन तुम्हीच खालच्या लेवलचे आहेत हे सिद्ध केलेलं आहे. तर मित्रांनो, हा आता उद्याचा टास्क धम्माल राडा होणार आहे. आपला सूरज भाऊ आहे ना तो आता सगळ्याला भिडणार आहे, कारण त्याला सगळ्यात शेवटचं जे काही फ्रेंच तो जो आपलं दिलेलं होतं फ्रेंच फ्राईज, तर तो जो फ्राईज आहे तो एकच त्याला भेटला होता आणि तेही अरबाजने काहीतरी मोडून टाकला आणि त्याच्यामुळे झाला राडा. आता अरबाजचे फ्रेंच फ्राईज राहतील सेफ की जान्हवीचे की निक्कीचे, कोण होणार ह्या महिन्याचं कॅप्टन ते आपण ह्या वीकचा कॅप्टन कोण होणार हे आपण आता येणाऱ्या व्हिडिओजमध्ये पाहूच या. आणि आपण बिग बॉस सीझन पाहत नसाल तर पहा, कारण या सीझन्स फक्त अनेक लोकं हे सूरज चव्हाण यासाठीच पाहतायत. सूरज चव्हाण खूप गरीब मुलगा आहे. आजकाल सूरज चव्हाणच्या बाबतीत खूप निगेटिव्ह कमेंट्स होते. निगेटिव्ह म्हणजे असं होतं की अरे हा काय वेड्यासारखं करतो, हा काय असं करतो वगैरे. पण आज लोकांचे दृष्टिकोन पूर्णपणे बदलले आहेत आणि खरोखरच सूरज चव्हाण खूप गरीब मुलगा आहे. त्याला लिहिता वाचता येत नाही आहे, त्याचं खूप गरीब आहे तो, म्हणजे खायचं प्यायचेसुद्धा त्याचे वांदे होते. त्याला आईवडील नाही आहेत, अनाथ आहे, खूप म्हणजे खूप सपोर्टिव्ह आहे, पण त्याला भावना कळतात, माणसं कळतात, चांगला मुलगा आहे आणि त्यालाच विनर करायचं आहे, त्यालाच विनर करायचं आहे. तो जरी फेअर खेळला, अनफेअर खेळला, काही नाही, त्याला गेम तरी खेळताच येत नाही आहे, पण तरी तो जरी गेम खेळायला लागला ना तरी त्यालाच विनर करा. नाही खेळता आला गेम तरी पण त्यालाच विनर करा. त्याला वोटिंग कधीच कमी पडू देऊ नका आपल्या बाहेरून. त्यानंतर पुढच्या वेळेस आपण काय होतं त्यावरती चर्चा करूच या. मित्रांनो, हा व्हिडिओ जर आवडला असल्यास लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब पण करा. आपण पाहूया उद्याच्या भागात की आपला सूरज कसा भिडतो ते.